इतका सुंदर आहे Maharaj भगवान, त्याला पाहून सर्वजण मोहित झाले. गोप गोपिका भगवंताला पाहण्याकरिता निमित्त करून येत होते. असंच घडलं Maharaj. एक गोपी त्या ठिकाणी बाजाराला जात होती, भगवान त्या ठिकाणी खेळत होता. खेळता खेळता भगवंताला तिनं पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्या ठिकाणी अशी विभोर झाली Maharaj, काय सांगावं. तिच्या डोक्यावर दही दूध तूप त्या ठिकाणी सगळाचे सगळा भार होता आणि तो भार घेऊन बाजाराला निघाली होती. भगवंताला तिनं पाहिलं, त्याचं सौंदर्य पाहून त्या ठिकाणी मोहित झाली. तिनं भगवंतानं तिचं चित्त चोरून घेतलं, ती बाजाराला गेली आणि बाजाराला त्या ठिकाणी गेल्यानंतर Maharaj त्या ठिकाणी भगवंताचा विचार करत करत गेले आणि विचार करत करत एवढी तन्मय झाली की देवा वाचून तिला दुसरं काही त्या ठिकाणी सूचना काही आठवना Maharaj, अशी अवस्था झाली. आणि डोक्यावर दही होतं, दूध होतं, तूप होतं, लोणी होतं, हे सगळं घेऊन त्या ठिकाणी बाजाराला गेली आणि बाजारामध्ये जाऊन त्या ठिकाणी दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या, लोणी घ्या असं म्हणायचं त्या ठिकाणी सोडून दिलं आणि गोरस घ्याच म्हणू लागली, हा ते गोविंद घ्याच म्हणू लागली Maharaj, अशी तिची अवस्था झाली. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणातून.
कोणी एक फुलली नारी, कोणी एक फुलली नारी, कोणी एक फुलली नारी, कोणी एक फुलली नारी,
कोणी एक फुलली नारी, कोणी एक फुलली नारी, कोणी एक फुलली नारी, कोणी एक फुलली नारी.
विकिता गोरस घ्या मने हारी, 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 घ्या मने हारी. देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी.
गोरस घ्या मने हारी, विकिता गोरस घ्या मने हारी, विकिता गोरस घ्या मने हारी, विकिता गोरस
घ्या मने हारी, घ्या मने हारी.
देखिला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला मनी,
देखिला डोळा बैसला
मनी.
कोणी एके बोलली नारी. एक त्या ठिकाणी गोपी भगवंताला पाहून बोलली नारी. तू म्हणाल हे प्रत्येक वेळेला नारीच भुलते, नाऱ्या नाही भुलत कधी. तुम्ही त्या ठिकाणी गोपाळ एखादा बोलला असं का नाही सांगत? खरं सांगू का, नारी शब्दाचा अर्थ स्त्री पूर्व त्या ठिकाणी स्त्रीवाचक नाही. नारी शब्दाचा अर्थ होतो वृत्ती. वृत्ती ही स्त्रीलिंगी असते का पुल्लिंगी असते? स्त्रीलिंगी असते. म्हणून नारी, नारीच त्या ठिकाणी बोलते. मग ती त्या ठिकाणी स्त्रीची असो वृत्ती नाही तर पुरुषाची असो, वृत्तीच भगवंताला पाहून बोलत असते. म्हणून कोणी एकी भुलली नारी. कारण नाऱ्या तो एकटाच आहे Maharaj, तो एकटाच नारायण आहे, त्याच्या वाचून दुसरा कोणी जगामध्ये पुरुष नाही, तो एकटाच पुरुष आहे. आपण सगळेजण प्रकृतीच्या कक्षेमध्ये मोडतो, आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रकृती आहोत, आपण प्रकृतीतले स्त्री पुरुष हा आपला त्या ठिकाणी भाव आहे. म्हणून खरं तर आपण प्रकृती आहोत. लक्षपूर्वक ऐका, ती नारी त्या ठिकाणी भगवंताला पाहून भुलली. विकिता गोरस घ्या म्हणे हरी, दही दूध विकायला गेली आणि हरी घ्या आणि हरी घ्या म्हणू लागली Maharaj. आता ते हरी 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 म्हणायला लागली, का बरं म्हणते? त्याचं कारण एवढंच आहे, तिनं भगवंताला पाहिलं डोळ्यानं आणि पाहून तो तिच्या मनात घर करून बसला आणि जो मनात बसला तोच तोंडावाट बाहेर यायला लागला.